हाय मित्रांनो, आज आपण बोलणार आहे चौथ्या टेस्टमध्ये जे आहे ना आतापत्र ड्रामा झालता Ben stokesनं आणि त्यांच्या टीमनं जे आहे ना ड्रामा तयार केलता त्याच्याबद्दल, आणि आपलं जडेजा यांना आहे ना काय त्यांना उत्तर दिलं लास्टच्या ओव्हरमध्ये आहे ना खूप असा मस्त ड्रामा झालता. बरं हां, इंडियानं आहे ना ही मॅच ड्रॉ केली, पण आहे ना ही ड्रॉच आहे ना इन इंडियासाठी आहे ना जीच म्हणजे विनिंगचं आहे ना काम केलेलं आहे. अजून म्हटलं तर एशिया कपचं शेड्यूल आलेलं आहे आणि ती त्याच्या मॅचा कधी सुरू होतात आणि कधी संपतात ही सगळे मी आहे ना या व्हिडिओमध्ये आहे ना तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. आणि shubman gill, kl Rahul यांचं काय नवीन रेकॉर्ड झालेले आहेत ते पण मी तुम्हाला आहे ना या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि पुढची पाचवी टेस्ट मॅच कधी आहे हे पण मी तुम्हाला आहे ना या व्हिडिओमध्ये सांगतो. तर व्हिडिओ स्किप न करता आहे ना व्हिडिओ पूर्ण बघा. पहिल्यांदा म्हटलं ना की चौथा टेस्ट आणि पाचवा दिवस सुरू होता. ऑलरेडी इंडियानं आहे ना चौथा दिवस आणि पाचवा दिवस बॅटिंग मस्त केली ते. जेव्हा इंडियाचं आहे ना स्टार्टिंगला झिरो रनावरती दोन विकेट होतं, झिरो रनावरती आहे ना दोन विकेट होतं. आणि अशी shubman gill आणि kl Rahul आहे ना खूप अशी मस्त बॅटिंग करून आहे ना एक रेकॉर्ड आहे ना त्यांच्या नावानं तयार केला की जगामध्ये आतापत्र आहे ना सगळ्यात मोठं रेकॉर्ड आहे ते. स्टार्टिंगला म्हणजे झिरोवरती ठीक आहे, झिरो रनवरती दोन विकेट असताना सगळ्यात मोठी हायेस्ट पार्टनरशिप जगामध्ये आहे ना आपल्या kl Rahulची आणि shubman gillची आहे. त्यानंतर म्हटलं तर आपलं आहे ना जॅक्सन म्हणून आहे, त्या एका प्लेअरच्या आहे जॅक्सन आणि मार्कलिन याने लॉर्ड्समध्ये आहे ना एकशे दोन रनाचे पार्टनरशिप केली होती, ते पण एकोणीसशे नव्वदला. त्यानंतरनं जी विश्वनाथ आणि एम अमरनाथ ह्या दोघांनी मिळून आहे ना ऑस्ट्रेलियाविरुद्ध आहे ना एकशे पाच रनाची आहे ना पार्टनरशिप केली होती, ते पण आहे ना आपलं एकोणीसशे सत्याहत्तरला. आणि shubman gillला आहे ना असं अजून एक सें सेंचुरी क आहे ना तो केला तर आहे ना सुनील गावस्कर आणि टेस्टमधला सगळ्यात लेजंड जो बॅट्स बॅट्समन आहे डॉन ब्रॅ डॉन ब्रॅडॉन ह्याचा रेकॉर्ड तोडण्यासाठी एक शतकची ग आहे ना गरज आहे. आता पत्र आहे ना सर ब्रॅडॉन आणि सुनील गावस्कर एका म्हणजे एका टेस्ट सिरीजच्या आत आहे ना या दोघांचे पण आहे ना चार चार शक शतक आहेत आणि shubman gillचं पण आहे ना चार शतक आहे. shubman gillना अजून एक शतक केला म्हटला ना या दोघांना आहे ना क्रॉस करते आणि ते स्वतःहून आहे ना एक नंबरला येऊ शकते. आणि सर सर डॉन ब्रॅडम हे ह्याने आहे ना त्याने स्वतःच्या घरामध्ये आहे ना चार शतक केलं होतं आणि सुनील गावस्कर यांनी पण आहे ना स्वतःच्या देशामध्ये आहे ना शतक केलं होतं. असा एकमेव shubman gill आहे की तो दुसऱ्या देशात जाऊन आहे ना शतक केला आहे. आणि आता पत्र आहे ना अजून एक रेकॉर्ड आहे की इंग्लंडमध्ये आहे ना जास्त रना करण्याचा एक तर आपलं सुनील गावस्कर यांचं रेकॉर्ड आहे. म्हणजे सुनील गावस्कर यांनी आहे ना हे अक अकराशे बावन्न रना केल्या त्या, ते पण अठ्ठावीस इनिंगमध्ये. त्यानंतर ना kl Rahul अकराशे तीन रनावर आता पत्र आहे ना केला. अजून एक इनिंग बाकी आहे. तो ऑलमोस्ट आहे ना आपलं सुनील गावस्कर यांचा आहे ना रेकॉर्ड तोडू शकते. आणि त्यानंतर ना विजय मर्चंट यांनी अकरा इनिंगमध्ये पाचशे बावन्न रना केल्या त्या. त्यानंतर ना स्वाद अहमद ह्यांनी आहे ना पाचशे बावीस रन्ना केल्या त्या. ही जी आहे ना प्लेअर आहेत इ ई म्हणजे ही जी प्लेअर आहेत सगळे आहे ना ॲज अ एशियाचे जेवढे बॅट्समन आहेत ना हे सगळे मिळून आहे ना इंग्लंडमध्ये एक हजार प्लस रना केले तर. आणि एशिया कपचं जे न्यूज आहे ना म्हटलं ना तर ते नऊ सप्टेंबरला सुरू होणार आहे सुरू होणार आणि त्याचा अठ्ठावीस सप्टेंबरला आहे ना फायनल आहे. आणि ह्याच्यामध्ये आठ टीम आहेत. एक आपली भारत, श्रीलंका, अफ Afghanistan, C Pakistan, U A E, Dubai, Oman, अजून हाँगकाँग अशा आठ टीम आहेत. आणि मॅच बघण्यासारख्याच सगळ्या आहेत. पण बी टीम जे आहे ना ते सगळ्यात मस्त आहे. क क त्यात म्हटलं ना बांगलादेश, श्रीलंका, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग आहे. आणि ए टीममध्ये भारत, सी पाकिस्तान, अजून म्हटलं तर ओमन आणि दुबई अशा ही चार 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 टीम आहेत. ऑलमोस्ट आहे ना पाकिस्तानला आहे ना हे या ह्या म्हणजे ग्रुप एमध्ये घ्यायला नको होतं, पण राहू दे. सी पाकिस्तान आहे ऑलरेडी. आता डब डब्ल्यू सी एलच्या आता आहे ना सगळ्या प्लेअरनं आहे ना म्हटले की आम्ही काय पाकिस्तान संघ क्रिकेट खेळणार नाही. आणि ती मॅच आहे ना कोणच भारतीय प्लेअरने खेळलं ते नाही, त्या त्या त्यामुळे आहे ना ह्यांना एक एक पॉईंट आहे ना मिळालं. मग असंच भारताचे पण आहे ना आता जी ही एशिया कप आहे ना टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये होते. सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, shubman gill, बुमराह, हार्दिक पांड्या, सूर्यकुमार यादव यांनी असं ठरवलं तर होऊ शकते. आणि पाचव्या पाच पाचवा जे टेस्ट आहे ते आहे ना आपलं एकतीस जुलैला आहे. आणि त्याच्यामध्ये खास करून आहे ना रिषभ पंतचं replecement आलेलं आहे. आणि बी सी बी सी सी आयने आहे ना सत्तावन्न म्हटलं की rishab pant आहे ना रूल आउट झालेला आहे. त्याच्या जागी एन जगदीशन हा प्लेअर आलेला आहे. आणि आता पत्र आहे ना जे डब्ल्यू सी एलचा आहे ना सगळ्यात जास्त हाय हायेस्ट विकेट जी घेणार आहेत ना पाचच प्ले पाच प्लेअर आहेत. एक Nathan Lyon, Mitchell Starc, Pat Cummins आणि भारताचा आर अश्विन आणि जसप्रीत बुमराह. याच्यामध्ये तीन फास्टर आहेत आणि आणि दोन स्पिनर आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि मी रोज आहे ना लाईव्ह करत आहे, तर प्लीज आहे ना माझा पूर्ण व्हिडिओ बघत असेल तर आहे ना मी आता पत्र आहे ना लाईव्ह लाव लाईव्ह आहे ना सात का आठ का आहे ना केलो आहे ते लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन आहे ना प्लीज बघा. आणि रोज मी असंच आहे ना जास्त करून आहे ना लाईव्ह करतो आहे, छोटे व्हिडिओ कमी करतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि लाईव्ह वॉच करायला विसरू नका. चला बाय, गुड गुड मॉर्निंग.